रिलॅक्स. मॅट हे जे मी रेकॉर्डिंग करून द्या ना, ते आयुष्यभर लक्षात ठेवायचं. माझ्याकडे तोंड करा. Yes. दुखलं इथं?
अयो, हा पाठ पण दुखते.
इथं दुखलं?
हा, हात पण दुखते.
कशा पडेल हे आधी?
हा, पडेल मी. काय दुखत.
सर्व झोपा होता. हम्म. दुखलं इथं?
हा, दुखत आहे. मला दम पण लागतो बरं.
हम्म. आता पूर्ण मला हिस्ट्री सांगा, कधीपासून तुम्हाला त्रास होतो, किती दवाखाने केले?
हे दोन तीन महिन्यापासून जास्त दुखायला.
ओके, त्याच्या आधी पण दुखत असेल ना?
दुखत होत
काय काय त्रास होतो ते सांगा मला.
पाय दुखायचं माझे.
कमरापासून एकच पाय दुखायचा, मग फक्त पाय दुखायचा का दुसरा अजून काय व्हायचा ते ते सांग.
हा. आणि गुडघ्या दुखायचे दोन्ही पण.
हां, आता काय त्रास व्हायचा त्याच्यासाठी तुम्ही दवाखाना करत होते? फक्त पाय दुखायचं बस, अजून कंबर कसं दुखायचं, कधी दुखायचं?
चमकाने घ्यायच्या.
हां, मग डॉक्टरांनी काय सांगितलं?
नसाच्या परत
असं सांगितलं होतं. ओके, मग काय गोळ्या औषधाने काही फरक वगैरे काही?
गोळ्या आहेत परत फरक पडायचा.
हां, गोळ्या संपला का?
नंतर परत नसा.
हां हां, मग आता डॉक्टरांनी काय सांगितलं होतं?
तेच एक एक सर काढला परत या महिन्यात.
एम आर I सांगितलं. मग डायरेक्ट इकडे आले माझ्या.
हो.
आता मी आम्ही चेक केल्यानुसार तुम्हाला सांगतो, तुमच्या मानेमध्ये दोन ठिकाणी प्रॉब्लेम आहे आणि कमरामध्ये दोन ठिकाणी प्रॉब्लेम आहे. आता मानेमध्ये सी फोर फाय सिक्समध्ये त्या ठिकाणी वर खाली सरकून भरपूर दिवस झाले, पण त्याच्यातली जी कार्टिलेज असतं, गादी असते, ती बरीच बाहेर आली, म्हणून तिथून रक्तपुरवठा या हाताला होत नाही, त्या हाताला होत नाही, म्हणून तिथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेन, छाती, पाठ, शोल्डर हाताला होत नाही. म्हणून या कुशी झोपले की हात दुखणार, जड पडणार, मुंग्या, त्या कुशी झोपले तो हात जड पडणार, मुंग्या.
हा. हे आता पण दुखते बरं का माझे.
हा, आता यालाच म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. हाताला झटका द्यायला बोट मोडले की बरं वाटतं, कळा मोडतं, तीच ना छातीला कनेक्ट असते, छाती इकडे दुखते बघा. आता याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. याच्यावरती किती पण मरेपर्यंत जरी गोळ्या औषध खात बसले, हा आजार गोळ्या औषधाने बरा होत नाही. याला एक तर हा पर्याय असतो, नाही तर जास्त झाला तर ऑपरेशन केलं जातं. दुसरं, कमरामध्ये L four five L five मध्ये गॅप आहे, तिथे पण वरची खाली सरकली गादी असते, ती बरीच बाहेर आली, पण तिथून रक्तपुरवठा दोन्ही पायांना होत नाही, म्हणून कमरापासून दोन्ही पाय दुखणार, जड पडणार, रग लागणार, कळ लागणार, मग येणार, जास्त चालता येणार नाही, उभं राहता येणार नाही, मांडी घालता येणार नाही, गुडघ्या बसता येत जास्त चालली की कळ लागते, बसून उठले झोपून उठले का असं वाकड वाकड चालतं, हो की नाही? त्यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. आता दोन्ही प्रॉब्लेम एक दोन दिवसात होत नाही, याला आठ दहा दिवसाची प्रोसेस असते. दुसरं, याला आंबट, वातड, गॅस, ॲसिडिटी, पित्त होईल, जड अन्न अशा गोष्टी थोडे दिवस टाळायच्या. दुसरं, बिना बेल्टचा थोडे दिवस प्रवास करायचा नाही, बिना बेल्टचं काम करायचं. जर बिना बेल्टचं काम केलं, बिना बेल्टचं झटके बसले कमरेला, हा त्रास परत परत होणार. कारण की हा आजार आहे, माझ्याकडे ऐंशी टक्के रिकवर होईल, वीस टक्के हा मरेपर्यंत राहणार. तर वीस टक्केसाठी तुम्हाला नियम पथ्य आहे. जर तुम्ही नियम तोडले पंधरा दिवसानंतर तुम्हाला परत त्रास होण्याची शक्यता असते. पण तुम्ही नियम जर आयुष्यभर हे लक्षात ठेवले, तुम्हाला मरेपर्यंत माझ्याकडे काय कोणत्याही डॉक्टरकडे जायची गरज नाही. समजलं? आता हे जे मी जे सांगितलं, हे एम आर आय केला, सर्वायकल स्पाईन किंवा लंबर स्पाईन ह्याच्यात स्पष्ट दिसतं. याला तीन दिवसांनी फरक जाणे, दहा दिवसात कव्हर होईल. पण सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. समजलं? आता मानेसाठी नियम आहे, उशा दोन दोन घेणं, मान मोडणं, डोक्यावर वजन घेणं हे टाळायचं. कमरासाठी वाकून वजन उचलणं बिना बेल्टचं, जास्त प्रवास करताना कमराचा बेल्ट लावायचा, तीस डिग्रीत बसायचं नाही, वाकून बसायचं नाही, कुबडं बसायचं नाही, जाड गादी जाड सोफ्यावर बसायचं, झोपायचं. समजलं? पालथं झोपा, पूर्ण पोटावर. आणि ह्या आजारावरती मरेपर्यंत जरी गोळ्या औषधं खाल्ल्या, हा आजार मेडिसिनने बरा नाही होत. मेडिसिन फक्त आजचं दुखणं उद्या ढकलण्यासाठी. समजलं? सर का इकडे हात खाली. बस, रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. बस, इकडे मान करा, रिलॅक्स. ढिला सोडा. लूज सोडा, लूज सोडा. बस, काना झोपा, माझ्याकडे बंद करा. सरका पुढे, सरका. करा अशी हाताची, अशी आहे करा, अशी अशी अशी.
अशी.
रिलॅक्स. हां, सेम पोझिशन. पाय इकडे, डोकं तिकडे. करेक्ट. डोकं इकडे, पाय करा अशी. माझ्याकडे तोंड करा, करा आता इकडे. रिलॅक्स. मॅडम, डोकं तिकडे, पाय इकडे, डोकं तिकडे करा. सरळ झोपा, दोन मिनिटं सरळ झोपा, सरळ झोपा. होता नाही.
हा, असं झोपत आहे.
हां, गुडघे किती दुखता चालताना? पाय सरळ करा.
पायाला असे गोळे आले ना.
धरे असं एक मिनिट.
करा फोल्ड, करा पाय, करा फोल्ड. गुडघ्यांची बरीच झीज झाली, वाट्यांची.
आयो आयो.
हा गुडघा लईच गेलाय.
हा दुखतो.
हे ना गुडघ्यांची पण ट्रीटमेंट वेगळी असेल, गुडघ्यांची पण सोबत करायची. हां, म्हणजे असं पूर्ण चारशे रुपये खर्च असेल, चालेल ना? चालेल. तुम्हाला मांडी घालणं, गुडघ्या बसणं बंद धर आहे असं. हा उजवा गुडघा जास्त दुखतो. फिरा जागीच इकडे त्या कानावर लूज एकदा
अयो.
फिरा इकडे माझ्याकडे तुम्ही सरळ झोपा, असंच जरा मॅडम. उशी घ्या दोघे. तुमची डबल ट्रीटमेंट आहे.